नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपलं वय कितीही असो पण प्रत्येकीलाच सुंदर दिसण्याची इच्छा असते, पण वयानुसार फॅशन बदलत असते. तरुण मुलींसारखं कोणत्याही पॅटर्नचा किंवा कोणत्याही डिझाईनचा ड्रेस पन्नाशीनंतर महिलांना छान दिसेलच असे नाही. त्यामुळे आपल्या एजनुसार आपल्याला शोभेल आणि स्मार्ट दिसेल अशा फॅब्रिकची आणि डिझाईनची निवड करायला हवी. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी पन्नाशीनंतर महिलांनी कसे ड्रेस वापरावे, म्हणजे ज्यामध्ये त्या खूप सुंदर, स्टायलिश आणि क्लासी दिसतील, ह्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पन्नाशीनंतर महिलांनी लिनन, कॉटन, जमदानी, खादी कॉटन अशा लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकचे ड्रेस निवडावे. ह्या फॅब्रिकचे ड्रेस हे लाईट वेट, सॉफ्ट आणि आरामदायक असतात. असे लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकमुळे तुम्हाला कम्फर्टेबल, स्टायलिश आणि क्लासी लुक मिळतो. अशा कलरचे आणि अशा प्रिंटचे ड्रेस तुमच्या एजसाठी परफेक्ट असतात. कोणतेही नवीन ड्रेस घेताना त्या ड्रेसचे गडद कलर म्हणजे भडक कलर असलेले ड्रेस घेऊ नका, कारण हे ड्रेस तुमच्या एजला सूट होत नाहीत. तसेच ड्रेसवरती खूप सारी हेवी वर्क असेल किंवा मिरर वर्क असेल तर असे ड्रेस न घेता तुम्ही मिनिमम वर्क असलेले किंवा मिनिमम एम्ब्रॉयडरी केलेले ड्रेस घ्या, जेणेकरून ह्यामध्ये तुम्ही सिम्पल, सोबर आणि स्टायलिश दिसाल. ड्रेस घेताना ते जास्त डार्क कलरचे न निवडता असे लाईट शेड्समध्ये निवडा. त्यामध्ये ब्राईट कलरची एखादी फ्लोरल प्रिंट असेल तर ती छान दिसतात. सॉफ्ट पण असे ब्राईट कलर निवडला तर तुमच्या एजला खूपच सुंदर दिसतात. ह्यामध्ये चंदेरी सिल्क, ग्लास कॉटन अशा फॅब्रिकचे ड्रेस तुम्ही फेस्टिवल वेअरसाठी निवडू शकता. चंदेरी सिल्क किंवा टिश्यू सिल्क या फॅब्रिकचे ड्रेस दिसायलाही खूपच क्लासी दिसतात. त्याचबरोबर तुम्ही स्टॉल स्टाईल करू शकता किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा दुपट्टा स्टाईल करू शकता, जेणेकरून त्यामध्ये तुम्ही आणखीनच सुंदर दिसाल आणि स्मार्ट दिसाल. ड्रेसमध्ये churidar, Punjabi dress, kurti set अशा प्रकारचे ड्रेस तुम्ही निवडू शकता. पण ह्या एजमध्ये तुम्ही लेगीज घालू नका, कारण ती खूपच टाईट असते, त्यामुळे तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटेल. या एजमध्ये कुर्ती सेटबरोबर जे पॅन्ट येतात तेही खूप लूज असतात, त्यामुळे अशा पॅन्ट स्टाईल करा किंवा स्ट्रेट पॅन्ट किंवा प्लाझो पॅन्ट तुम्ही यूज करू शकता, जे आरामदायक असतात, कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतात. नवीन ड्रेस घेताना स्लीवलेस किंवा शॉर्ट स्लीवचे ड्रेस घेऊ नका, कारण ह्या एजमध्ये आपली स्किन थोडी लूज झालेली असते. त्यामुळे लॉंग स्लीव्ज किंवा 3/4 हँड स्लीवचे ड्रेस घेतला तर ते सुंदर दिसतात. 50+ नंतर महिलांनी जास्त असं ब्राईट कलरचे ड्रेस न निवडता पेस्टल कलरचे ड्रेस निवडायचे आहेत आणि हेवी वर्कऐवजी मिनिमम वर्क असलेले ड्रेस निवडा, म्हणजे ड्रेसमध्ये तुम्ही सिम्पल, सोबर आणि स्टायलिश दिसाल. तसेच आरोग्याची काळजी घ्या. कोणताही मेकअप आणि ड्रेस तुमच्या चेहऱ्याचे सौंदर्य मागे टाकू शकत नाही, त्यामुळे नेहमी हसत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा.